श्रावणी, अगं काही घ्यायचं आहे का तुला? चहा दूध काही घेते का? माझ्यासाठी चहा बनवत आहे मी.
नको मम्मी, कोल्ड ड्रिंक तर देणारच नाही तू. मम्मी, मी ती स्प्राईट आणू का ग?
काय नाही आणला का? दूध पे म्हणलं तर तिला पेता नाही येत. चालली उडी ते सडके आंबे खायले. एवढे घरचे आंबे खाल्ले तर पोट नाही भरलं का तुला? तरी ते डब्बीतले आंबे खायला लागतात नाही कधीच्या कधीच. ते आंबे दोन पाणी भरलेलं असतं त्या बॉटलाईनं, कोणती स्प्राईट होईन, कोणती काय होय माहिती, माझा होईन कोणता तो काय काय होय ते सडके आंबे. घरचे आंबे खाव साजरे, चांगलं राहते नाही. दूध प्या, एवढं लिटर भराचा उकडा लावेला दुधाचा. मला काय होय ते कोल्ड ड्रिंक दे आणि हॉट ड्रिंक दे, काही नाही ना काही नाही नाटकं राहू दे, काही नाही प्यायला लागत. दूध पेशीन तर पे मुकाट्या ना, नाही तर बस.
मला वाटलंच ना तू नाही म्हणशील. नको मला दूध पण नको, मला अभ्यास करायचा आहे.
कर मग, कर मुकाट्यानं अभ्यास. गेली गेली कोणाच्या घरी पाठवलं, कोणाच्या घरी पाहिलं लेकरानं की तसेच नाचतात हे.
ए श्रावणी, कोण आहे? ये ना, लोटलेलाच आहे दरवाजा. हाय, काय करत आहे तू? ओ रुचा, ये ना, ये बस, ये ग ये बस माझ्याजवळ. का बरं तुझ्या रूम मध्ये बसूया ना आपण, मला सिक्रेट तुला तुझ्यासोबत शेअर करायचं आहे. अगं इथे पण बोललं तर चालते, ये ना, माझ्याकडे कोणीच नाहीये. ओ तुझी मम्मी नाहीये का घरी? तू एकटीच आहे का? मला माहितीच नव्हतं. अगं श्रावणी, तुला माहिती आहे का? अगं श्रावणी, तुला माहिती आहे का राहुल काय म्हणाला? काय म्हणाला? अगं त्याने तुझा नंबर मागितला. मी म्हटलंय ना तुला. <laughs> ए चुप चुप चुप, मम्मी घरी आहे.
आ बाय बाय, कोण बाय बाय?
ओ तू तर म्हणाली तुझी मम्मी घरी नाही, तू घरी कोणीच नाहीये. अगं मम्मी आहे ना घरी. मग चल ना तुझ्या रूम मध्ये बसूया ना आपण. आ किती गरम होत आहे ग. तुम्ही एसी नाही वापरत का? नाही ग, आता पाऊस आला ना, उन्हाळ्यात वापरतो आम्ही फक्त एसी. बाई ग <laughs> आमच्याकडे तर 12ही महिने. मला तर म्हणजे 10 मिनिटं काय 5 मिनिटं सुद्धा एसी शिवाय करमत नाही. माझ्या मम्मीला पण नाही, आम्हा दोघींना पण एसीच पाहिजे. म्हणजे जमतच नाही. <laughs> किती गरम होते ना, उकडतेच तुझ्या रूम मध्ये तर. बापरे, तुझ्या रूम मध्ये पण एसी नाही आहे का?
अच्छा, हे रुची वय वाटते. हे बाई फालतूची दोस्ती झाली बाई या पोरी संग. हे पोरगी काही मला कामाची दिसत नाही जरा. हा कोण रुची आहे का?
Hello aunty.
<laughs> काय म्हणते अभ्यास?
चालू आहे, चांगला चालू आहे.
हा चांगलाच करा. बसा दोघी जणी, मी तुम्हाला दूध करून आणतो मस्त बोनविटाचं. काही इलायचीचं घेता?
<laughs> नको, आता कोण दूध पित का बोर्नव्हिटा, आम्ही लहान थोडीच राहिलो. मम्मी काही नाही पाहिजे. <laughs> रुचा, मम्मी स्प्राईट संपलं का ग? फ्रीज मध्ये बॉटल होती मगाशी, पप्पा पिले वाटते हो ना. फ्रुटी आहे का बघ बरं.
<laughs> मी पण दूध वगैरे नाही घेत. बोर्नव्हिटा दूध लहानपणी घ्यायचो. <laughs> हो ना ग रुची? आम्ही पण कोल्ड ड्रिंकच घेतो. कोल्ड कॉफी, <laughs> थंडीमध्ये हॉट कॉफी. हो ना ग मम्मी? मम्मी कोल्ड कॉफी बनवते का?
असं कोल्ड कॉफी? या वातावरणात सर्दी आली तर? हा, ते बर्फाची कॉफी पिऊन सर्दी आली, घसा बसला, पडली ट्युशन, गेलं वया 2-4 दिवस नाही. मस्त तुम्हाला इलायचीचं दूध आणतो करून, बसा दोघी जणी.
ही मम्मी चुप का नाही राहत, जिथं तिथं माझा अपमानच करते. इलायचीचं दूध आता ही रुची सगळ्यांना सांगेल, कॉलेजमध्ये ट्युशन मध्ये पण सगळ्यांना सांगेल. ही मम्मी चुपच नाही बसत. <laughs> श्रावणी, तू बोर्नव्हिटा दूध पिते अजून? बाई ग. <laughs> नाही ग, मला लहानपणी आवडायचं, आता आता नाही पित मी. ए चल ना, त्याच्यापेक्षा आपण छान कॉफी कॅफे मध्ये जाऊन बसूया ना, कॉफी घेऊया चल. कॅफेत? नाही, मला आई जन्माती हो म्हणणार नाही. आईले विचारून फायदाही नाही, हिच्या देखताच झाप्याची होय माझी आई. म्हणेन कॅफेत चालली का मैत्रिणीसोबत कॉफी प्यायले? <laughs> नाही, माझा थोडासा अभ्यास राहिला. आता आई गेलीच आहे ते दूध बनवायला. माझी आई खूप छान बनवते, इलायचीचा मसाला दूध बनवते ना, खूप मस्त बनवते. एकदा पिऊन पाहा ना, तुला पण आवडेल. नको, मला आवडत नाही. <laughs> बरं देऊ ना मग मी राहुलला तुझा नंबर. हा
माझा दे नंबर त्याला, कोणाला नंबर पाहिजे तर. हा, अभ्यास करता येत नाही.
बाय बाय श्रावणी.
काय आहे श्रावणी?
मम्मी, तिचा मित्र आहे तो.
मग तुझा नंबर कशाला मागतोय तो?
मी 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 बोलली सुद्धा नाही त्याच्यासोबत, मी ओळखत सुद्धा नाही त्याला.
हा, ओळखायचंही नाही जास्त. अशा वाया जायला पोरीसोबत राहायचं नाही अजिबात, त्या पोरीसंग राहायचं नाही श्रावणी, चांगली नाही ते पोरगी. हा, काय नाही असे झंगरे करायला लागतात, अजून शाळेचं हे नाही झाला. हा, तर पप्पाला सांगेन मी. हल नम्र देणं नम्र घेणं, आगाऊपणा नाही करायचं. त्या पोरी संग पहिले दोस्ती तोड, काही कामाची नाही ते.
हो हो, पप्पाला नको सांगू, मी हिच्यासोबत बोलतच नाही. Sorry mummy, sorry.
हा, ते पातच राहायचं म्हटलं, जास्त आगाऊपणा नाही करायचा. आणि पोरी संग आता अजिबात बोलायचं नाही. तुला ट्युशनला सोडायला आणि घ्यायला तुझे पप्पा येत जातील, नाही तर मी येत जाईल, काही जायला लागत नाही त्याच्यासोबत. जाधराव आवाज देऊन राहिली कोणा सकाळची, ऐकू येत नाही बापा तुम्हाला, ध्यान नाही देत ना. शकुंतलाला धाडून द्या बरं मा घरी.
काय आले हो वहिनी?
अरे बापा, ते मासुनीची आई आली आणि ती एक आईच्या नात्यात आहे बाई, काही ओळख सांगून राहिली ते बाई. म्हणलं मग मी तिला बोलावूनच आणतो म्हणून आली बोलायले. <laughs> तर द्या बरं मा घरी धाडून, सांगा तिले पाहुणे आल्या म्हणा, येऊ द्याच्या पाहुणे आहेत म्हणा.
हो वहिनी, ते तुमची देराणी घरी नाही ना?
अ बाई, कुठे गेली माय बाई? माय बाई रश्मीच्या घरून आलीच नाही का अजून बाई? हा, सुलक्षणाला आता इवायच्याच घरी गमती वाटते बापा.
देते तुम्हाला सोडून.
<laughs> जाऊ द्या, पुन्हा ना आपस पोरीजवळ आपलं काय अडलं हा? <laughs> आता सकाळी येते वाटते, सकाळी का परत दिवशी येते येते.
असं का? मग मी म्हणून आलीस का ते?
नाही नाही, <laughs> त्या रोजी ते इमलबाई आल त्या बोलायले, काय होतं त्याच्या घरी, तर मग मी आलं ते घरी नाही. <laughs> ते राहिली या बारीनं लय राहिली पोरीच्या घरी. तसंही तिची लय होती पोरीच्या घरी राहायला लय भेटलं नाही, पोरीच्या घरी राहा वाटते, पोरीजवळ राहा वाटते. आता ती रश्मीला होती आणलं की होती ती पोरगी काही राहत नाही तिच्या घरचंच लय खटला जाईल तिच्या घरी, त्याच्यानं काही ते मिळत येत नाही तिचं. हिची मग खुमखुमीच होती, पोरीजवळ राहायला भेटत नाही, म्हणलं जाय राय मन सोक्त आता काढून दे लोकच राय म्हटलं तू. <laughs> मी चाललो आलो, मग ती राहिली. आता सकाळी नाही तर परत दिवशी येते ते.
असं का? राहिली असेल मला पोरीच्या घरी का राहू नाही काय? <laughs> बरं आहे, रश्मीचं चांगलं आहे सर.
हो हो बाबा मस्त, हो चांगला आहे चांगला.
तुम्हाला आणा लागेल ना तिला आता.
हो टाइम आहे ना अजून. <laughs> वा वा, पहिलं बाय पण बापालेच करावं लागते, मग काय तर आणू ना बा, मग काय तर, पण ते टाइम आहे ना अजून.
हो हो, तेच म्हटलं. हे पहा जाधराव, आपलं काही चुकलं नाही पाहिजे. मग सकाळी किती मोठे लोक असो का कशी असो, काही कमी पडलं की पोरीले सासरवास होते बरं. मग नाही काय म्हणतीन, पण ताने तुने तर मारतीन की तो बापानं नेलं नाही डिलिव्हरीले.
<laughs> नाही वहिनी आपण आणणार नाही तर काय तर आहे का आपल्याला आपली पोरगी भारी आहे का? <laughs> नाही नाही आणतोच मी, आणणार म्हणजे आणतोच. हो.
हा तेच म्हणलं, आपलं काम बापून चूक करा मग. <laughs> बरं बापा येतो माघारी. ते नाजूकची सासू आली, मावस सासू आहे तिची, मावशी होय समजा अशी, आईच म्हणते ती तिले मावशीला माय बाई. हो मायच्याच जागी आहे म्हणते मले. <laughs> तर ते बाई आईची वयक सांगून राहिली. मग मी आणलं बाई नात्यात आहे कोणतरी हिची आत्या का काहीतरी त्या बाईच्या नात्यात आहे असं काहीतरी सांगून राहिली बाई ती बाई वयक. मी आणलं थांबा मी तिलेच बोलावून आणतो. आणि ते आता जाऊ दे, घरी नाही नाही.
नाही ते घरीच नाही.
बरं जाऊ द्या मग. का खाय प्यायचं काय चालू आहे का हातानं?
नाही नाही, इमल वहिनी देऊन राहिला ना, नाही म्हटलं म्या तरी ते आणतात देतातच. म्या म्हटलं काही वहिनी एवढं हे नाही, आता मी करतो, मला जमते बी, तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला जमते समजा.
हो बापा तुम्ही हुशारच आहात. हा तसंही मा देराणीने तुम्हाला चांगलं हुशारच केलं.
यार नंबर दिला, कधी फोन करणार? <laughs> पण फोन केल्यानंतर मी काय बोलू, मी काय म्हणू? हॅलो हाय म्हणणार, हाय हाय नाही चांगलं वाटत, फोनवर काय हाय बोलायचं, हॅलोच म्हणणार, हॅलो. शिट, मला वाटतं आता फोनच नाही करणार, नाही तर जाऊ दे. पटकन ना मी थोडंसं फ्रेश होऊन येऊ का?
हिचं काय चालू आहे? श्रावणी जेवणी लागत का?
नाही मला जेवायचं नाही. ही मम्मी ना मदतच करते काही. मला जेवायचं नाही ग मम्मी, मी वॉशरूम मध्ये आहे.
अगं जेवायचं नाही म्हणजे का? वॉशरूम मध्ये वाटते. सांग काय कराय पोरीचं, जेवायचं नाही अगं उपाशी राहते काय? मग कशी तिला म्हटलं छान इलायचीचं दूध करून देते, हळदीचं दूध पे म्हटलं तर नाही पिली. वातावरण खराब आहे थंडी पाण्याचं, हळदीचं दूध पिलं तर चांगलं राहते, सर्दी खोकला येत नाही. तिचा फोन कुठे आहे असं? माझ्या फोनला चार्जिंगच नाही. सतुबाईला फोन करतो. श्रावणीचा फोन कुठे ठेवला काय माहिती. हे ना पोरगी जागेवर ठेवतच नाही वस्तू.
हॅलो हॅलो, हा हा, मी श्रावणीच बोलते है. Hi Rahul, hi, how are you?
हा बाथरूम मध्ये फोन चालू आहे.
फ्री आहे का तू आज? भेटणार का कॉफी शॉप मध्ये?
हो, मी 5ला ट्युशनला जात असते. हा, तुझी ट्युशन येत नाही का तू आज ट्युशनला? तुमची क्लास आहेत ना आज एक्स्ट्रा?
मला वाटते त्या राहुलचा फोन आहे वाटते. ते मग ते पोरगी विषय चालू होता, मी गेली ते याचा विषय मोडला, पण फोन लागे त्या बाथरूम मधून काय बोलला, तिकडे बोलता येत नाही का? ऐकतोच काय म्हणते तर.
4ला भेटशील का?
पण ट्युशन तर 5ची आहे ना. मी 5लाच येत असते घरून, मग 4ला कशी येऊ मी? मम्मीला काय सांगू?
हा म्हणजे खोटं बोलायची प्लॅनिंग चालू आहे का?
काही सांग ना, एक्स्ट्रा क्लास आहे म्हणून सांग ना. मग 5ला तर माझा पण ट्युशन सुरू होते ना.
हो, काय भेटायचंच काय, फोनवर सुद्धा बोलू शकतो ना, ट्युशन मध्ये तर दिसतच ना.
यार दिसलं ना काय, बोलायचं आहे मला तुझ्यासोबत, म्हणून तर एवढं मी नंबर घेतला तुझा.
चालेल ना, मग मी काहीतरी बहाणा करते, येते 4ला. मग कुठं भेटायचं?
आपल्या ट्युशनच्या मागेच ते कॅफे आहे बघ, माहिती आहे तुला? नॉईस.
हा हा हा, हो माहिती आहे मला.
हा तिथं ये मग 4 वाजता.
ओके, ठीक आहे.
हो, तुझा आवाज ऐकून किती छान वाटलं श्रावणी. हां, I like you.
हिचं काय चालू आहे? श्रावणी,
हो ओके, मम्मी आली, mummy. Bye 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 bye, भेटू भेटू 4 वाजता.
श्रावणी दरवाजा उघड.
मम्मी मी वॉशरूम मध्ये आहे ना, मी मला वॉशरूम मध्ये पण तू आता डिस्टर्ब करते का? सांगितलं ना तुला मला जेवायचं नाही म्हणून.
तू पहिले दरवाजा उघड.
काय म्हणते का मम्मी? वॉशरूम मध्ये होती ना, तू कधी आली?
असं वॉशरूम मध्ये रेंज आहे का फोनला? नाही इकडे रेंज नाही का आज फोनला आपल्या घरात? वॉशरूम मध्ये जाऊन बोलावं लागलं. कोणाचा एवढा अर्जंट फोन होता?
ते दीपूचा, हा, ते दीपू नाही का नवीन समोरच्या अपार्टमेंट मधली, तिला काल दाखवली होती ना ती, हा तिचा होता. ते आज ना, आज आमचा एक्स्ट्रा क्लास आहे ना, तर म्हणून तिने मला आठवण द्यासाठी फोन केला होता. आज ना आम्हाला 4 वाजताच निघावं लागणार. 4 ते 5 एक्स्ट्रा क्लास आहे, म्हणून तिने फोन केला की येणार आहे का तू एक्स्ट्रा क्लास अटेंड करायला? तर मी म्हटलं हो, <laughs> क्लास कशाला मिस करणार, मी तर येणारच आहे. तर तिचाच फोन होता. ए, कुठे आहे का तुम्ही? किती वेळची आवाज देत आहे. <laughs> अरे काकू आहेत का? Hi aunty.
तुझाही आहे का आज एक्स्ट्रा क्लास?
एक्स्ट्रा क्लास आज? हो ना, राहुलने भेटायला बोलावलं 4 वाजता. ओ रिअली? वाव. <laughs> चल चल, सांगते ना तुला मी.
श्रावणीची जरा हवा बदलले दिसून राहिली मला. ही पोरगी जेव्हापासून तिची दोस्तीन झाली ना तेव्हापासून श्रावणी जरा बिघडतच चालली. नाही, मला आता श्रावणीच्या बाबाला जरा सांगा लागेल, जरा श्रावणीला जरा धाऱ्यावर आणा लागेल आता. हा, पर फुटली 10वीतून 11वीत नाही गेली ते एवढ्या लवकर पर नाही फुटायला पाहिजेत ना. आणि ते पंख कसे काटाव ते मला बरोबर समजते. नाही, श्रावणी लय हवेत उडून राहिली. तिच्या बाबाला बोलावतो जरा मी आता घरी लवकर. आणि या पोरीची पहिले दोस्ती तोडा लागते.
<laughs> तू काय बोलते? हे मी कोणता ड्रेस घालू ग?
श्रावणी बेटा, ती आज ट्युशनला येणार नाहीये श्रावणी. नाही, आज आम्हाला बाहेर जायचं आहे, आम्हाला एका आमच्या रिलेटिव्ह कडे जायचं आहे, त्यामुळे श्रावणी आज ट्युशनला येणार नाही. तू ये बेटा आता. ठीक आहे, ओके बेटा, बाय.
हा श्रावणी, तू
मी सांगितलं ना, मी श्रावणीची मम्मी आहे ना बेटा. श्रावणीला कळणार आहे का कुठं जायचं आहे कुठं नाही आहे ते? मी सांगितलं ना श्रावणी ट्युशनला येणार नाही. चल जा.
मम्मी, मला ट्युशनला आज जावंच लागते. खूप खूप इम्पॉर्टंट क्लास होणार आहे आज आमचा. ते सर सर्वांना नोट्स देणार आहेत फिजिक्सचे सर.
फिजिक्सच्या सरले फोन लावून नोट्स मागतो मी, तू टेन्शन नको घेऊ. हा.